कवी Mohan Barku जानकीबाई गुहे कविता सादर करत आहेत. कवितेचं नाव आहे म्हणून बांधवा तू आजच जागा हो. उठ बांधवा आता तरी जागा हो, संघर्षाचा आता तरी धागा हो. खूप मोठे आंदोलन करायचे आहे, खूप मोठे उलगुलान करायचे आहे. उठ बांधवा आता तरी जागा हो, संघर्षाचा आता तरी धागा हो. खूप मोठे आंदोलन करायचे आहे, खूप मोठे आंदोलन करायचे आहे. जल जंगल जमीन हीच तुझी खरी आज ओळख आहे. शेती तुझी जीवन प्रणाली आहे, हीच तुला खरी वाचवायची आहे. जल जंगल जमीन ही तुझी खरी आज ओळख आहे. शेती तुझी जीवन प्रणाली आहे, हीच तुला खरी वाचवायची आहे. तुझी एक गुंठा जमीन देखील कुणाला विकत घेता येत नाही. तुझी एक गुंठा जमीन देखील कुणाला विकत घेता येत नाही. तुझी एक एकर जमीन देखील दुसऱ्याला विकता घेता येत नाही. तुझी एक एकर जमीन देखील दुसऱ्याला विकत घेता येत नाही. तुझी एक गुंठा जमीन देखील कुणाला विकत घेता येत नाही. तुझी एक एकर जमीन देखील दुसऱ्याला विकत घेता देता येत नाही. आणि आज तू खुशाल तुझी जमीन विकत सुटला आहेस. साले दलाल भडवे आपलेच आज जमिनीची दलाली करीत आहे. आणि आज तू खुशाल तुझी जमीन आज खुशाल विकत सुटला आहे. साले दलाल भडवे आपले आज जमिनीची दलाली करत आहे. आता म्हणे आदिवासीची जमीन भाडे तत्वावर देणार आहेत. आता म्हणे आदिवासीची जमीन भाडे तत्वावर देणार घेणार आहेत. हेच साले भाडे भाडखाऊ तुला पुढे फसवणार आहेत. हेच साले भाडे भाडखाऊ तुला पुढे फसवणार आहेत. आता म्हणे आदिवासी जमीन भाडे तत्वावर देणार घेणार आहेत. हेच साले भाडे भाडखाऊ तुला पुढे फसवणार आहेत. नव्याण्णव वर्षाचा करार आता साठ वर्षावर आणून ठेवला आहे. नव्याण्णव वर्षाचा करार आता साठ वर्षावर आणून ठेवला आहे. आपली पाचवी पिढी जगेल पण त्यांच्याकडे काय पुरावा राहणार आहे? आपली पाचवी पिढी जगेल पण त्यांच्याकडे काय पुरावा राहणार आहे? नव्याण्णव वर्षाचा करार आता साठ वर्षावर आणून ठेवला आहे. आपली पाचवी पिढी जगेल पण त्यांच्याकडे काय पुरावा आहे? तू शेती करतोस म्हणून तुझी ओळख आज ही कायम टिकून आहे. तू शेती करतोस म्हणून तुझी ओळख आज ही कायम टिकून आहे. जल जंगल जमिनीचा तो मालक नेमके हेच तू आज विसरत आहेस. जल जंगल जमिनीचा तो मालक हेच नेमके आज तू विसरत आहेस. तू शेती करतोस म्हणून तुझी ओळख आज ही कायम टिकून आहे. जल जंगल जमिनीचा तो मालक हेच आज तू विसरत आहेस.
जंगलात डोंगरात दिले आहेत फ्लॅट, तेही काढून घेतील हे लोक कधीतरी. जंगलात डोंगरात दिले आहेत फ्लॅट, हेही काढून घेतील हे लोक कधीतरी. जमिनीच्या पोटात आणि डोंगरात काय काय हे आपल्याला पक्के माहीत आहे. जमिनीच्या पोटात आणि डोंगरात काय काय आहे हे त्यांना पक्के माहीत आहे. जंगलात डोंगरात दिले आहेत फ्लॅट, तेही काढून घेतील हे लोक. जमिनीच्या पोटात आणि डोंगरात काय काय आहे हे त्यांना पक्के माहीत आहे. म्हणून उठ बांधवा आता तरी जागा हो, जल जंगल जमीन याचा रक्षक हो. म्हणून उठ बांधवा आता तरी जागा हो, जल जंगल जमीन याचा रक्षक हो. नाहीतर तुलाही एकदा तरी विस्थापित करतील, नाही ऐकलेस तर गोळ्या घालतील. नाहीतर तुलाही एकदा विस्थापित करतील, नाही ऐकलेस तर तुला गोळ्या घालतील.
किती मिनिटाचा व्हिडिओ आहे?
नष्ट करतील तुला या भूमीवरून, कवट्या हाडांचे डोंगर असतील.
किती मिनिटाचा व्हिडिओ आहे?
नष्ट करतील तुला या भूमीवरून, कवट्या हाडांचे डोंगर असतील. असे आदिवासी नष्ट लुप्त झाले, तुझे एक मुजे बनवतील. असे आदिवासी नष्ट लुप्त झाले म्हणून तुझे हे एक मुझे बनवतील. कारण जगाच्या पाठीवर अशाच अनेक घटना घडल्या आहेत. कारण जगाच्या पाठीवर अशाच अनेक घटना घडल्या आहेत आणि त्या भारतात तरी होऊ नये म्हणून बांधवा तू आजच जागा हो. आणि तू भारतात तरी होऊ नये म्हणून बांधवा तू आजच जागा हो. कारण जगाच्या पाठीवर अशाच अनेक घटना घडल्या आहेत आणि त्या भारतात तरी होऊ नये म्हणून बांधवा तू आजच जागा हो. उठ बांधवा आता तरी जागा हो, संघर्षाचा धागा हो. उठ बांधवा आता तरी जागा हो, संघर्षाचा धागा हो. खूप मोठे आंदोलन करायचे आहे, खूप मोठे उलगुलन करायचे आहे. उठ बांधवा आता तरी जागा हो, संघर्षाचा धागा हो. खूप मोठे आंदोलन करायचे आहे, खूप मोठे उलगुलन करायचे आहे. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.